चला तर आज आपण बनवूया गाजराचा हलवा. गाजर किसलेले आहेत, साखर आहे, हिरवी वेलची आहे आणि तूप आहे आणि साईडला दूध पण गरम करून ठेवलेलं आहे. कुकर ठेवलेला आहे तापायला. आता तूप घालूया. तूप घातलेले, एक 3-4 चमचे तूप घातलेले. हिरवी वेलची आहे ती या तुपामध्ये घालूया आपण. कुकरमध्ये वेळ लागत नाही ना, म्हणून कुकरमध्ये घेतलंय बनवायला, लवकर होतं. गाजर स्वच्छ धुवून किसून घेतलेली आहेत. आता हे आपण या तुपात घालूया. ह्याला मिक्स करून घेऊया. गाजरांना पाणी सुटतं, ते पूर्ण पाणी आटवायचं आहे आपल्याला. नंतर शिट्ट्याही द्यायच्यात कुकरच्या 2. पहिले ह्याला तुपामध्ये फ्राय करून घेऊ आपण चांगलं. छान कलर येईपर्यंत परतायचं ह्याला. गाजर फ्राय झालेले आहेत तुपामध्ये चांगले. पाणी हे सगळं सुकलेलं आहे यातलं, पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे आता. आपण यात साखर घालूया. कुकरमध्ये झटपट होतो, वेळ लागत नाही. कढईमध्ये खूप वेळ लागतो. हे बघा, साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. 1 किलो गाजराचा हलवा केलेला आहे मी, 1 वाटी घातलेली आहे. आणि दूधही गरम करून ठेवलं होतं.
आता ह्यात आपण दूध घालूया आणि शेवटी आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. हे पहा, दूध घातलेलं आहे आपण. आता ह्याला 2-3 शिट्ट्या देणार आहोत आपण आणि शेवटी ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. कुकरचं झाकण लावूया. आता आपण ह्याला शिट्ट्या देऊया. दूध घातलेले ठेवलेली आहे, त्यात थोडं तूप घालूया. आता ते ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडेसे गोल्डन फ्राय होईपर्यंत फ्राय करू. ड्रायफ्रूट्स आता फ्राय करून घेतलेले आहेत. कुकर खोलल्यानंतर आपल्याला हे त्यात टाकायचे आणि थोडा वेळ गॅस ठेवायचा चालू. थंड झालेला आहे, तर आपण कुकर खोलूया. हे पहा, अजून थोडंसं आहे ह्याच्यामध्ये पाणी. आपण ह्याच्यात थोडासा फ्रूट कलर टाकूया, एकदम थोडासा टाकलेला आहे कलरसाठी. आणि जे ड्रायफ्रूट्स आपण ठेवले होते तेही टाकूया. छान मिक्स करूया आणि थोडंसं ह्याचं पाणी हे होईपर्यंत आपण थोडंसं ते दूध वगैरे टाकलेलं ना ते थोडंसं घट्ट होईपर्यंत ठेवूया. थोडंसं गॅसवर ठेवूया ह्याला. कुकर थंड झालेला आहे, आता आपण खोलूया. हा पहा, हलवा तयार आहे. तयार आहे हलवा. आपण बघूया कसं झालंय. खूप छान झालंय. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.